मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ छत्रपति शिवाजी महाराज और सम्राट अशोक जैसा राजा था. मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया पाई जाती थी. मैं उस देश का नागरिक हूँ जिसे अपने भूगोल से पहले इस ब्रह्मांड का भूगोल समझ आता था. सर्वांना नमस्कार. माननीय मुख्याध्यापक, शिक्षक वृंद आणि माझ्या बालमित्रांनो, मी सार्थक आवारी पाचवी एस वन मध्ये असून सर्वप्रथम आपणास माझी तिरंगी सलामी देऊन आपल्या सुजलाम सुफलाम देशाला मानवंदना देण्यास सुरुवात करतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. या स्वातंत्र्य प्राप्तीसाठी नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, महात्मा गांधी, राजगुरू, सुखदेव यांसारख्या समाजसेवक व क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा तर हा दिवस आहेच, पण आपल्या आत्ताच्या तरुण पिढीकडे देशाचे स्वातंत्र्य आणि देशाची प्रगती या दोन्हीची जबाबदारी आहे. त्यामुळे प्रत्येक तरुणाने क्रांतिकारक बनणे गरजेचे आहे. आपल्या देशाने प्रत्येक क्षेत्रात उत्तुंग अशी भरारी घेतली आहे. दुर्बळ आणि गरीब समजल्या जाणाऱ्या आपल्या देशाने जिद्दीने आणि चिकाटीने अंतराळात प्रगती केली. इस्रो सारख्या संस्थांनी ती प्रगती सिद्ध केली. सन दोन हजार पंचवीस मध्ये बुद्धिबळ स्पर्धेत मुलांमध्ये डी गुकेश तर मुलींमध्ये दिव्या देशमुख हिने जागतिक स्तरावर विश्वविजेते बनण्याचा मान पटकवला. तसेच शुभांशु शुक्ला यांची अंतराळात गेलेले भारतीय हवाई दलाचे पायलट इस्रोमधील अंतराळ यात्री म्हणून निवड झाली. चित मारुती चितमपल्ली यांना पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ऑपरेशन सिंदूरद्वारे भारताने संरक्षण क्षेत्रातील स्वतःची ताकद संपूर्ण जगाला दाखवून दिली. तसेच ज्याला अध्यात्म आवडते त्यांनी धर्मप्रसार करावा. तांत्रिक ज्ञान असणाऱ्याने अब्दुल कलाम बनावे. I I T आणि एन I I T मध्ये शिकणाऱ्यांनी इस्रोसाठी काम करावे. कबड्डी, हॉकी, खो खो खेळावे, पण भारतासाठीच. आपण सर्वांनी पुढे जावे. नीरज चोपडाप्रमाणे यशाचा भाला फेकावा. रचना साहित्य असे रचावे की साहित्याचा नोबेल भारत देशालाच मिळावा. तेव्हाच जगाचा दिशादर्शक केवळ भारत देशच बनेल. अशा या संस्कृती, नीतिमत्ता आणि सामर्थ्याने परिपूर्ण भारताला वंदन करताना मी एवढेच म्हणेल, भारत माझा, मी भारताचा, भारत माझा, मी भारताचा, अर्पण त्याला श्वास माझ्या जीवनाचा, अर्पण त्याला श्वास माझ्या जीवनाचा. जय हिंद, जय भारत.